नमस्कार. आज या ठिकाणी आपण प्रशासनाची एक मोठी भूमिका जी आहे ती आपल्याला या ठिकाणी विशद करायची आहे आणि यासाठी माझ्यासोबतच आपले पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, आमचे ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आमच्या Anuradha Dholkar madam, sub divisional magistrate या ठिकाणी असणारे उदय भोसले, उपस्थित सर्वच प्रशासकीय अधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, Maharashtra शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे राबवण्याची भूमिका घेतलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सर, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या महसूलचे मंत्री महोदय चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आणि सर्वच लोकप्रतिनिधी, जिल्ह्याचे खासदार, जिल्ह्यातील जाधवसाहेब, जिल्ह्यातल्या फौजिया खान मॅडम, त्याचप्रमाणे जे आपले सर्व आमदार आहेत आणि इतर लोकप्रतिनिधी, या सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला ही मोहीम राबवायची आहे. आणि राबवत असताना शासनाची भूमिका जनतेपर्यंत पोचवण्याचं खूप प्रभावी माध्यम म्हणजे तुम्ही सर्व पत्रकार बंधू आहात. आपण वृत्तपत्र मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आजच्या या 21व्या शतकामध्ये लोकशाहीचा हा तुमचा चौथा स्तंभ आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये प्रशासन आणि जनता हे साजरा करतो आहे आणि विशेष करून आपल्या मराठवाड्यामध्ये हा जो 17 सप्टेंबर आहे त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. मराठवाडा मुक्ती दिन 17 सप्टेंबर 1948ला मराठवाडा हा निजामाच्या जोखडातून मुक्त झाला आणि भारतीय स्वातंत्र्यामध्ये तो सामील झाला. 1956ला मुंबई द्विभाषिक राज्यामध्ये या भागाचा समावेश झाला आणि 1960ला आत्ताचं जे Maharashtra राज्य आहे त्याच्यामध्ये मराठवाडा विभागाचा समावेश झाला आणि त्याचा जो प्रथम म्हणजे 17 सप्टेंबर हा जो आपला मुक्ती दिन आहे त्या दिवशीच ही मोहीम चालू होत आहे. या मोहिमेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे 17 सप्टेंबर हे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस आहे आणि या महान व्यक्तिमत्वापासून ते पुढील या भारतासाठी अतिशय महत्त्वाचं, मोलाचं आणि महान व्यक्तिमत्व म्हणजे महात्माजी गांधी यांचा 2 ऑक्टोबरला जयंती दिन आहे. तर या दोन्हीचा मधील कालावधी आहे त्यामध्ये प्रशासन सकारात्मकरित्या काही गोष्टींची सुरुवात करते. मला हे नक्की माहिती आहे की या 15 दिवसात सगळे प्रश्न सुटणार नाही, पण एक चांगली सुरुवात या कालावधीमध्ये होईल आणि मग ते पुढच्या कालावधीमध्ये आपण हे प्रश्न आणखी सोडवण्यासाठी प्रयत्न करू. प्रशासनाच्या चौकटीत काम करत असताना कायदे, नियम, त्यासाठी लागणारा कालावधी, लोकसहभाग या सर्व गोष्टींचा मेळ घालून आपल्याला पुढं जायचं आहे. ते घालत असताना 3 टप्प्यामध्ये आपण हे काम करायचं ठरवलं आहे आणि याच्यातला पहिला टप्पा जो आहे तो महत्त्वाचा म्हणजे पाणंद रस्ते खुले करणे. खरं तर ग्रामीण भागामधलं आपण जर पाहिलं तर पूर्वीचा महसूल नकाशा आपण विचारात घेतला तर या महसूल नकाशामध्ये शेतामध्ये जाण्यासाठी पाणंद रस्ते असतील, शिवेवरचा रस्ता असेल, काही भागात त्याला साखळी रस्ता, 2 महसुली गावाच्या शिवेवरचा रस्ता, साखळी रस्ता असेल किंवा गावातल्या स्मशानभूमीला जाणारा रस्ता असेल, गावातलं एखादं शिवारामध्ये असणारं ग्रामदैवतेचं मंदिर आहे तिकडे जाणारा पारंपरिक वहिवाटीचा रस्ता असेल, असं विविध प्रकारचे रस्ते हे पूर्वीपासून नकाशावर दर्शवले होते आणि ते त्या ठिकाणी अस्तित्वातही होते. आजही काही प्रमाणामध्ये ते रस्ते अस्तित्वात आहेत, पण बऱ्याच वेळेला असं होतं की कळत न कळत दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांच्याकडून त्यांचा बांध कोरून कोरून एक दिवस असा येतो की मधला रस्ताच अदृश्य होतो. आणि असा हे रस्ते अदृश्य होणं म्हणजे तर खरं मला असं म्हणायचं की जसं एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये हृदयामधल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या रक्तवाहिन्यामध्ये रक्तवाहिन्या जर पूर्णपणे मोकळ्या असतील तर ते हृदय अतिशय कार्यक्षमपणे चालतं आणि ते कार्यक्षमपणे चालतं म्हणून ते व्यक्तिमत्व, व्यक्तीची तब्येत सदृढ असते. ग्रामीण भागासाठी शिवारातले हे जे रस्ते आहेत, पाणंद रस्ते असतील, सीमेवरचे रस्ते असतील किंवा वहिवाटीचे रस्ते असतील, मामलेदार कोर्ट ॲक्ट सेक्शन 5 खाली काय रस्ते दिलेले असतात, काही बांधावरून दिलेला Maharashtra जमीन महसूल अधिनियमाच्या कलम 143 खाली दिलेले रस्ते असतात. तर असं विविध प्रकारच्या रस्त्यांचं जाळं ग्रामीण भागामध्ये असणं अपेक्षित आहे. आपण पाहतो की कुठल्याही भागाची प्रगती तेव्हाच होते जेव्हा तिथली दळणवळणाची साधनं ही सक्षम असतात. लोकांना त्या ठिकाणी जाणं येणं हे सोयीस्कर असेल तर नक्कीच त्यामध्ये ते त्या भागाचा विकास होण्यामध्ये या सर्वाचा आपल्याला नक्की वाटा योगदान दिसून येतं. बऱ्याच वेळेला जेव्हा हंगामाचा दिवस असतो, ज्या वेळेला ऊस तोड होते आणि मग ऊस न्यायचा असेल तर त्यावेळेला जर तिथे रस्ता नसेल तर नक्कीच त्या शेतकऱ्याची अडचण येते. वहिवाटीला जात असताना अवजारं शेतीची नेताना बैलगाडी असेल, ट्रॅक्टर असेल, याच्यामध्ये जर अडथळे आले तर ग्रामीण अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून असणारी व्यवस्था आहे आणि मग त्यामध्ये असे अडथळे आले असतील तर ते दूर करायचे आहेत, यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि मग हे सगळं एकदाचं पुन्हा एकदा गाव नकाशावर घेणार आहे. त्याचप्रमाणे हे सगळे नकाशासाठी शासनाने आता एक नवीन रजिस्टर 1F 1F हे नवीन रजिस्टर निर्माण केलेलं आहे की ज्यामध्ये या सगळ्याच्या आपल्याला नोंदी घ्यायच्या आहेत. तसंच महसूल अभिलेखेच्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये सुद्धा आपण याच्या नोंदी घेणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी अतिक्रमण होऊ नये. एकदा हे रस्ते मोकळा श्वास घेऊ लागले तर त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्याचेही नियोजन आहे आणि भविष्यामध्ये MREGS खालचा रस्ता त्या ठिकाणी होऊ शकतो. कालांतराने वेगवेगळ्या योजनेतला रस्ते म्हणजे सिमेंट किंवा डांबरी रस्तासुद्धा भविष्यामध्ये या ठिकाणी केला जाऊ शकतो. पण पहिली गरज आहे ते तो रस्ता मोकळा करायचा. आता हे प्रशासनाची भूमिका असली तरी ही भूमिका प्रत्यक्षात उतरवायचा असेल तर त्यासाठी लोकप्रतिनिधी आणि त्या गावचे लोक यांची मदत मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण असं ठरवलं आहे की आता या 17 तारखेला प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा घ्यायची आणि ग्रामसभेपुढे हे सगळी भूमिका विशद करायची. ग्रामसभेने ठराव पास करणं अपेक्षित आहे की आमच्या गावातला जो रस्ते आहेत ते आपल्याला एकदा मोकळे करायचे आहेत आणि गावाने एकदा ठरवलं की या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. सुरुवातीच्या वेळेला कदाचित काही ठिकाणी विरोध होईल, कारण भरपूर दिवस त्याच्यावर अतिक्रमण करून झाल्यानंतर एखाद्याला ते अतिक्रमण काढायला सांगताना त्याचा थोडासा विरोध असू शकतो. पण शेवटी वैयक्तिक हित आणि सामाजिक हित याच्यामध्ये सामाजिक हिताला महत्त्व देणं आवश्यक आहे आणि हे सामाजिक हिताला महत्त्व देऊन या ठिकाणी महसूल विभाग आहे, ग्रामविकास विभाग आहे, त्याचप्रमाणे आमचा अभिलेख नोंदणीचं काम करणारा विभाग आहे. आणि हे सर्व करत असताना जर काही ठिकाणी अडचण आली तर आमच्या या प्रशासनाच्या पाठीमागे पोलीस प्रशासन हे सुद्धा मदतीला असणार आहे. आजपर्यंत असं होतं की हे अतिक्रमण करायचं तर पहिल्यांदा मोजणी करायला लागणार, मोजणी करत असताना पैसे भरायला लागणार. शासनाने याच्यामध्ये निर्णय घेतला की निःशुल्क मोजणी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे आपण असं धरू की 90% कामं ही लोकसहभागातून, लोकांच्या सामंजस्यातून आणि गावाच्या सहकार्यातून होतील. 5-10 ठिकाणी जर कुठे विरोध दिसून आला तर तो विरोध दूर करण्यासाठी सामाजिक हितासाठी पोलिसांची मदती यासाठी मोलाची ठरणार आहे आणि ती सुद्धा या शासन निर्णयामध्ये निःशुल्क दिली जाणार आहे. तर या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन आपला हा पहिला टप्पा जो आहे की ज्याच्यामध्ये आपण 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर यामध्ये पानंद रस्ते खुले करणार, इतरही रस्ते खुले करणार, त्याच्या नोंदी घेण्याचा ही सुरुवात होणार आहे. एकाच दिवशी सर्व गावात सगळ्या गोष्टी होतील असं माझं म्हणणं नाही, कारण प्रशासनाकडं असणारी जी मशिनरी आहे ती एवढी पुरेशी नाही आहे, तोकडी आहे, पण त्याचं शुभस्य शीघ्रम जो आहे, सुरुवात जी आहे ती तर नक्कीच आपण या कालावधीमध्ये चालू करू आणि मग ती पुढे चालू राहील. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सर्वांसाठी घरे हा जो मुद्दा आहे यामध्ये जी पंतप्रधान आवास योजनेतील घर असेल, रमाबाई आवास योजनेतील घर असेल आणि वेगवेगळ्या शासनाच्या ज्या आवास योजना आहेत त्यातील लाभार्थ्यांना लाभ देण्याच्या बाबत आपण प्रयत्न करू. त्याचप्रमाणे जी शासनाचे वेगवेगळे GR आहेत, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, हायकोर्टाचे काही आदेश आहेत, हे सगळे विचारात घेऊन जी अतिक्रमणं आपल्याला नियमानुकूल करता येतील ती नियमानुकूल करण्यासाठीची जी विहित प्रक्रिया आहे तिचा आपण प्रारंभ करून जिथे ते नियमानुकूल होऊ शकेल त्या ठिकाणी ते केलं जाईल. आणि तो प्रयत्न शासनाचे जे निर्णय आणि माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय याचे जे निर्देश आहेत या तिन्हींचा विचार करून त्याची अंमलबजावणी करण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहोत. हा आपला दुसरा टप्पा आहे, तो आपण